नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणताही व्यवसाय आपण जेव्हा करत असतो त्यावेळेस त्या व्यवसायासाठी ग्राहक आवश्यक असतात. तर ह्या ग्राहकांचे प्रकार कोणते, ते कसे आहेत, या ग्राहकांचं वर्तणूक कसं असतं आणि आपल्या उद्योग व्यवसायासाठी आपण कोणत्या ग्राहकांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे जेणेकरून आपला उद्योग व्यवसाय हा खूप चांगल्या पद्धतीने चालू शकतो. तर हे ग्राहकांचे प्रकार आणि ग्राहकांविषयी सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊयात. तर मग चला सुरू करूयात. कोणताही व्यवसाय सुरू केल्यानंतर तो व्यवसाय पुढे कंटिन्यू चालण्यासाठी त्याला नफा आवश्यक असतो आणि जर त्या व्यवसायाला नफा नाही मिळाला तर काही कालावधीनंतर तो व्यवसाय तग धरू शकत नाही. हे आपण मोठ्या मोठ्या स्टार्टअप्सबाबत पण बघितलेलं आहे. अगदी ज्यांचं आपण म्हणूयात की कोट्यावधीमध्ये ज्यांचं व्हॅल्युएशन होतं असे स्टार्टअपसुद्धा खूप कालावधीपर्यंत सतत नुकसान झेलत त्यांना ती स्टार्टअप्स बंद करावी लागली किंवा इतर कंपन्यांना विकून द्यावी लागली. असे व्यवसाय जास्त दिवस चालू शकत नाही. जर व्यवसाय खूप लाँग टर्मपर्यंत घेऊन जायचा असेल तर आपल्याला सुरुवातीपासून किंवा काही कालावधीनंतर नफा मिळवणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि नफ्याशिवाय कोणताही व्यवसाय चालू शकत नाही. व्यवसायाच्या व्याख्या बऱ्याच करता येतील, परंतु मला जी आवडते किंवा जी व्याख्या मला जवळची वाटते ती व्याख्या अशी की लोकांच्या गरजा पूर्ण करणे, त्यांच्या तक्रारी किंवा अडचणी या सोडवणे, याच्या माध्यमातून आपण उत्पन्न कमवणे म्हणजे व्यवसाय झाला. जे आपण आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून लोकांच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडवून आणतो, त्यांना काहीतरी त्यांच्या अडचणी असतील, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील, या गोष्टी दूर करत असतो आणि त्यातून आपण नफा कमवत असतो. याने लोकांचाही फायदा होतो आणि पर्यायाने आपलासुद्धा फायदा होत असतो. व्यवसाय हे ग्राहक केंद्रितच असले पाहिजे. म्हणजे आपण आपल्याकडे काही प्रॉडक्ट्स आहेत आणि ती बाजाराला मध्ये अगदी प्रेशरने विकण्याचा प्रयत्न केल्यास कदाचित ग्राहक पहिल्यांदा दुसऱ्यांदा घेतील, परंतु कायमसाठी ते ग्राहक आपले बनतीलच हे गरजेचं नाही आहे. परंतु लोकांना ती गोष्ट आवश्यक असेल, त्यांच्या आयुष्यावरती परिणाम करणारे असेल तर ते लोक आपल्याकडून वारंवार त्या प्रॉडक्टची मागणी करतील, आपले कायमचे ग्राहक बनतील आणि आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपला व्यवसाय उभा करण्यासाठी सुद्धा मदत करतील. लक्षात घ्या, ग्राहक हा राजाच्या भूमिकेमध्ये असतो. राजा हा निर्णय घेऊ शकतो, त्याच्या मन सांभाळणं हे प्रजेचं कर्तव्य असतं, म्हणजे व्यावसायिकाचं कर्तव्य असतं. ग्राहकाला आपण जेव्हा राजा म्हणतो तेव्हा पूर्ण डिसिजन मेकिंग, निर्णय घेण्याची प्रक्रिया ही त्याची असते. तर त्याला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी जर आपण पुरवल्यात तर त्यातून आपण एक खूप चांगला व्यवसाय उभा करू शकतो. त्यामुळे आधी ग्राहकाला काय आवश्यक आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे बरेच जण करतात की एखादा व्यवसाय ट्रेंडमध्ये असेल आणि सगळ्या ठिकाणी तो व्यवसाय सुरू केला जात असेल तर अशा वेळी खरंच आपण ज्या ठिकाणी तो व्यवसाय सुरू करतोय त्या ठिकाणी त्या व्यवसायाची गरज आहे का? गरज असेल तर कशा पद्धतीने ते तिथले जे लोकं आहेत ते कशा पद्धतीने पर्चेसिंग करतात, माल खरेदी करतात, त्यांची सायकोलॉजी काय आहे, विचार करण्याची पद्धत काय आहे, खरंच ते आपले प्रॉडक्ट्स खरेदी करतील का, या सगळ्या गोष्टी तपासून घेतल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे आणि मगच त्या ठिकाणी तो व्यवसाय सुरू केला पाहिजे. लोकांना जे हवं आहे तेच आपण देण्याचा प्रयत्न केला तर आपण व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. कृषी उद्योजकते बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस हा विषय येतो. शेतकऱ्यांबाबतीमध्ये सुद्धा आधी शेतकरी माल पिकवतो आणि मग विकायचं कुठे याचा विचार करतो. परंतु शेतकऱ्यांनीसुद्धा त्यांचा व्यवसाय जर शेती समजून ते करत असतील तर त्यावेळेस ग्राहकांना काय पाहिजे, म्हणजे जे कन्झ्युमर आहेत, आपले प्रॉडक्ट्स घेणारे आहेत, अशा लोकांना काय पाहिजे हे जर आधी तपासून घेतलं आणि त्यानुसार त्या मालाचा पुरवठा केला तर शेतीलासुद्धा नक्कीच चांगले दिवस येतील आणि शेती एक व्यवसाय म्हणून खूप चांगल्या पद्धतीने उभा राहू शकतो. आपल्या भारताच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की आपलं मार्केट म्हणजे इंडियन मार्केट जे आहे Price Conscious मार्केट आहे. म्हणजे या ठिकाणी किंमत ही खूप जास्त कॉन्शियसली तपासली जाते आणि जिथे किंमत कमी तिथे आम्ही या पद्धतीने आपल्या भारतातला सर्वसाधारण ग्राहक वर्ग असतो असं म्हटलं जातं. एक मोठं आणि बोल्ड स्टेटमेंट करायचं झाल्यास ग्राहक कधीही कोणाशीही प्रामाणिक नसतो. म्हणजे एखाद्या प्रॉडक्टसोबत, एखाद्या ब्रँडसोबत कधीही तो प्रामाणिक नसतो. त्याला खूप चांगला पर्याय आणि चांगली क्वालिटी मिळाली, चांगली किंमत मिळाली तर तो त्या ठिकाणी शिफ्ट होतो. ग्राहक कधीही कोणासोबत प्रामाणिक नसतो, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवणं आपल्या प्रॉडक्टच्या क्वालिटीबाबत, किमतीबाबत हे आवश्यक आहे. आपल्या देशामध्ये जनरली बऱ्याच वेळेस बायकॉट चायना हे कॅम्पेनिंग चालवलं जातं आणि चीनवर बहिष्कार केला जातो. तरीसुद्धा आर्थिक वर्ष 2023-24मध्ये चीन हा आपला सगळ्यात मोठा ट्रेड पार्टनर होता. म्हणजे आपण त्याच्याकडून सगळ्यात जास्त आयात पण केलेली, निर्यात केलेली. हां, त्याच्यामध्ये आयातच जास्त आहे ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्याला बऱ्याच गोष्टी कळतसुद्धा नसतील की आपण जे चायनीज बाय करतो आणि स्वस्त मिळतं आहे, मार्केटमध्ये दुसरे प्रॉडक्ट्स अवेलेबल नाही आहे, म्हणून इच्छा असतानाही बऱ्याच वेळा बाय करावं लागतं किंवा आपण ती बाय करतो आणि आपल्याला देशभक्ती किंवा इतर सगळ्या गोष्टी मॅक्झिमम टाईम बायकॉट चायनाच्या बाबतीमध्ये स्पेसिफिकली दिवाळीच्या वेळी जी लायटिंग लावायची असते त्याच वेळेस आठवतं. बायकॉट चायना वगैरे हे सगळे गोष्टी आपल्याला आठवत नाही. आपण फक्त त्या वस्तू स्वस्तात आणि चांगल्या खरेदी करण्यावर फोकस केलेला असतो. आजसुद्धा कित्येक चायनीज आयफोन कंपनीज आहेत की जे भारतामध्ये खूप चांगला मोठा बिझनेस करत आहेत. सुरुवातीला काही ट्रेंड येतात त्यावेळेस त्याची खरेदी कमी केली जाते आणि पुन्हा त्या गोष्टी वाढवल्या जातात. त्यामुळे ग्राहकाला कोणत्याही गोष्टीशी काही घेणं देणं नसतं, त्याला फक्त त्याचा फायदा, त्याचा स्वतःला कसं स्वस्त मिळतं आहे, चांगल्या क्वालिटीचं मिळतं आहे यावर तो फोकस करतो. त्यामुळे व्यावसायिकांनी सुद्धा या दृष्टिकोनातून आपण आपल्या ग्राहकांना कसं टिकवू शकतो याबाबत विचार केला पाहिजे. कस्टमर लॉयल्टी हा प्रकार कुठेही नसतो, ही गोष्ट लक्षात घ्या. याबाबत अजून एक उदाहरण द्यायचं झाल्यास जेव्हा ऑनलाईन फूड ऑर्डर केलं जातं तेव्हा स्विगी, झोमॅटो किंवा इतर काही मोबाईल ॲप्स असतील त्यावेळेस एकाच हॉटेलमधून फूड ऑर्डर करताना दोघी तिघी हॉटेल तपासले जातात, कुठे रेट कमी आहे, कुठे डिस्काउंट जास्त आहे, या सगळ्या गोष्टी ॲनालाइज करून मगच ऑर्डर केली जाते.
जर आपल्या शहरामध्ये, गावामध्ये आपण ज्या किराणा दुकानावरून वर्षानुवर्ष माल खरेदी करत होतो आणि त्याच्यासोबत आपले खूप चांगले संबंध होते, आपल्या शहरामध्ये स्वस्त डीमार्टसारखे किंवा इतर काही स्वस्त किराणा माल देणारे आउटलेट्स जर सुरू झालेत तर आपण त्या ठिकाणी सहज शिफ्ट होतो. वर्ष असलेले आपले संबंध या गोष्टीला बाजू करून डीमार्ट किंवा इतर सगळ्या ठिकाणी या ग्राहकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात वाढते. हे आपण आपल्या शहरामध्ये सुद्धा बघितलेलं असेल. ही गोष्ट वारंवार आपल्या ठिकाणी घडत असते. याबाबत फक्त ग्राहकांना दोषी धरून चालणार नाही आहे, तर ज्यावेळेससुद्धा आपण ग्राहकाच्या भूमिकेमध्ये असतो तेव्हा आपण सुद्धा हेच करत असतो. आपण सुद्धा आधी आपला फायदा बघतो, आपल्या कंपनी काय, प्रॉडक्ट काय, या सगळ्या गोष्टी आपण नंतर बघतो. आधी आपण आपला स्वतःचा फायदा बघतो. ग्राहकाच्या भूमिकेमध्ये असताना सुद्धा आपण तेच करतो जे इतर सगळे ग्राहक करत असतात, त्यामुळे ते दोष देऊन चालणार नाही. तर ही गोष्ट लक्षात घेऊन त्याप्रमाणे आपण व्यवसाय कसा करू शकतो ते आपण समजून घेतलं पाहिजे. लक्षात घ्या, आपल्याकडे स्वदेशी किंवा इतर गोष्टींच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची कंपनी किंवा शेतकऱ्यांचे उद्योग-व्यवसाय या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये सहानुभूती दाखवली जाते, परंतु ती शब्दांमध्ये असते. ती जर क्वालिटी असेल आणि प्राइसिंग चांगल्या गोष्टी असतील तरच ती सत्यामध्ये उतरू शकते. याचं एक चांगलं उदाहरण सांगूयात की अमूलचा आईस्क्रीम किंवा इतर प्रॉडक्ट्स आपण खरेदी करतो. ही का खरेदी करतो? तर गुजरातमधल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेली एक सहकारी संस्था आहे आणि त्यांना मदत व्हावी म्हणून आम्ही अमूलचे प्रॉडक्ट्स घेतो असं आपण कधी म्हणतो का? तर नक्कीच नाही. अमूलचे प्रॉडक्ट्स हे क्वालिटीने चांगले आहेत, त्याच्या प्राईस रिझनेबल आहेत इतर मार्केटच्या दृष्टिकोनातून. या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून आपण अमूलचे प्रॉडक्ट खरेदी करतो, ना की ती शेतकऱ्यांची संस्था आहे, एक कोऑपरेटिव्ह संस्था आहे, शेतकऱ्यांना मदत व्हावी हा दृष्टिकोन आपण एखाद्या वेळी खरेदी करताना लक्षात घेऊ, परंतु वारंवार खरेदी करताना हा विषय लक्षात राहू शकत नाही. त्यामुळे जर अमूलप्रमाणे आपण आपल्या प्रॉडक्टची क्वालिटी चांगली ठेवली, प्राईस या रिझनेबल ठेवल्या तर आपला नक्कीच ग्राहक वर्ग निर्माण होऊ शकतो. ग्राहकांचे सर्वसाधारणप्रमाणे तीन प्रकार आहेत. या तीन प्रकारामध्ये ग्राहक इक्वली डिवाइड होऊ शकतात, म्हणजे अगदी 33-33% प्रमाणे डिवाइड होऊ शकतात. त्यामुळे आपण कुठल्या प्रकारच्या ग्राहकावर फोकस केल्यास तो ग्राहक आपल्यासोबत नेहमी टिकून राहू शकतो, तर आपल्याला त्या बाबतीत निर्णय करता येईल. त्यामुळे आधी हे तीन प्रकार कुठले ते समजून घेऊयात. यातला पहिला प्रकार आहे प्राईस कॉन्शियस कस्टमर. म्हणजे यामध्ये ग्राहकाला त्या वस्तूची क्वालिटी काय, त्याचा ब्रँड काय, या गोष्टीशी काहीही घेणं देणं नसतं. त्याला फक्त घेणं देणं असतं की प्राईस स्वस्त कुठे मिळते, कमी किमतीची काय आहे, त्याची क्वालिटी खराब असेल किंवा त्याचा ब्रँड नसेल तरी त्याला ते चालतं, त्याला फक्त स्वस्तातल्या वस्तू पाहिजे असतात. असे प्राईस कॉन्शियस जे कस्टमर आहेत हे कधी कोणासोबत लॉयल नसतात. यांच्यासाठी आपण कितीही रेट्स कमी केलेत तरी आपल्यापेक्षा कधी भविष्यामध्ये कोणी कमी रेटमध्ये माल विकणारा मिळालाच तर तिकडे ते शिफ्ट होतील. आपल्यासाठी यांची लॉयल्टी कुठल्याही प्रकारची नसते. दुसरा प्रकार म्हणजे Brand Conscious कस्टमर. हे कस्टमर एखाद्या ब्रँडसोबत त्यांची लॉयल्टी जुळते आणि त्यासोबत ते घट्ट चिकटलेले असतात, त्यांना ते सोडत नाही. त्यांची क्वालिटी, त्या प्रॉडक्टची क्वालिटी, त्या वस्तूंची क्वालिटीची त्यांना सवय झालेली असते, त्यामुळे त्यांना त्याच पद्धतीचं, त्याच प्रॉडक्ट, त्याच गोष्टी आवश्यक असतात. जसं उदाहरण द्यायचं झाल्यास आयफोनचं.
आयफोनचे जे ग्राहक आहेत त्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स असतात, अडचणी असतात, तरीसुद्धा ते आयफोन वापरणं हा प्रेफर करतात. त्यासाठी कितीही किंमत मोजावी लागली तरीसुद्धा ते त्याच गोष्टीकडे वळतात, आयफोनच खरेदी करतात, इवन त्याची वाटसुद्धा बघत असतात, इवन आयफोन कधी लॉन्च होईल. अशा पद्धतीने काही ब्रँड कॉन्शियस कस्टमर असतात. आपण जर आपला स्वतःचा ब्रँड डेव्हलप करत असू आणि त्यासोबत ग्राहकांना किंवा कस्टमरांना आपण अशा पद्धतीने जोडू शकत असू तर यासाठी चांगली गोष्ट नाही आहे. अशाने आपला उद्योग व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने वाढू शकतो. आपण कमी प्रॉडक्ट्स विकूनसुद्धा खूप चांगला नफा कमवू शकतो आणि आपल्याला प्रीमियम क्वालिटी कस्टमर मिळतील की ज्यामध्ये आपल्याला मास लेवलला म्हणजे 1000 लोकांपर्यंत जायची गरज नाही आहे. अगदी 100 ग्राहक मिळाले तरी ते आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने नफा मिळवून देऊ शकतात. त्यामुळे जर आपण ब्रँड डेव्हलपमेंटवर काम केलं तर ब्रँड कॉन्शियस कस्टमर आपण आपल्याला जोडून देऊ शकतो. त्यानंतर तिसरा प्रकार आहे क्वालिटी कॉन्शियस कस्टमर. या कस्टमर्सला त्या वस्तूची किंमत किती आहे किंवा तो ब्रँड कुठला आहे या गोष्टीशी काही घेणं देणं नसतं. त्यांना फक्त त्यांचा फोकस असतो की ते माल खरेदी करत आहेत त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. त्याबाबत ते मार्केटमध्ये चांगला रिसर्च करतात, इतर रिव्ह्यूज बघतात, सगळ्या जणांचे फीडबॅक घेतात आणि त्यानंतर ती वस्तू खरेदी करतात. त्यांना ती वस्तू आवडली तर पुन्हा ती वस्तू खरेदी करण्यासाठी ते पैसे मोजायला किंवा किंमत द्यायला ते तयार असतात. अशा प्रकारचे कस्टमरसुद्धा हे क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज करत नाही. अशा व्यक्तींना जर आपण कस्टमर्सला जर क्वालिटी प्रोव्हाइड केली तर ते आपल्यासोबत कायमचे जोडलेले असतील, आपल्यासोबत ते कनेक्ट असतील. हां, आपल्या प्रॉडक्टची क्वालिटी जर ढासळली तर ते इतर ठिकाणी शिफ्ट व्हायला त्यांना वेळ लागणार नाही. त्यामुळे जे क्वालिटीबाबत जागरूक आहेत अशा कस्टमरसोबत काम करताना सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने नफा कमवू शकतो आणि व्यवसाय आपण चांगल्या पद्धतीने स्थिर करू शकतो. यासाठी आपल्याला थोडक्या मोजक्या आणि सिलेक्टिव्ह कस्टमरवर फोकस जरी केला तरी आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू शकतो. आपल्या देशामध्ये मॅक्झिमम जास्तीत जास्त ग्राहक हे प्राईस कॉन्शियस आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी जास्त फोकस न करता जे क्वालिटी किंवा ब्रँड कॉन्शियस आहेत अशा ग्राहकांवर आपण फोकस केल्यास आपण त्यातून खूप चांगला व्यवसाय उभा करू शकतो आणि खूप चांगल्या पद्धतीने नफा कमवू शकतो. याबाबत एक उदाहरण द्यायचं झाल्यास आपल्याकडे रॉल्स रॉयल्स ही जी कार आहे ती खूप महागडी आहे, प्रीमियम आहे. या कारचा ग्राहक वर्ग हा खूप लिमिटेड आहे, कमी आहे, तरीसुद्धा ती कंपनी आज खूप चांगल्या पद्धतीने नफा कमवतो. इतर ज्या कंपनीज आहेत की ज्याच्या हजारो कार्स आपल्या रस्त्यावर दिसतात त्यांच्यापेक्षा तुलनेत ते खूप जास्त नफा कमवतात कमी ग्राहकांमध्ये. त्यामुळे क्वालिटी आणि ब्रँड या दोन्ही गोष्टींवर जर आपण फोकस केल्यास आपला व्यवसाय नक्की वाढेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट, पूर्वी आपल्या गरजा होत्या अन्न, वस्त्र, निवारा आणि काही घरामध्ये TV असेल किंवा काही एखादा नॉमिनल टेलिफोन वगैरे असेल, चांगलं शिक्षण मिळावं या आपल्या गरजा होत्या. परंतु आता लोकांच्या गरजा वाढू लागलेल्या आहेत. पूर्वी आपल्या घरामध्ये आपली आई असेल किंवा आजी असेल ही घरामध्ये कुरडई, पापड वगैरे या सगळ्या गोष्टी, हे सगळे पदार्थ बनवले जायचे किंवा वर्षभरातले गहू घरामध्ये साठवले जात होते, या सगळ्या गोष्टी केल्या जात होत्या. पण कालांतराने या सगळ्या गोष्टी बदलायला लागलेल्या आहेत. आपण आता या सगळ्या गोष्टी बाहेरून खरेदी करण्यावर प्रेफरन्स करतो, फोकस करतो. त्यासोबतच घरामध्ये गहू बाजरी न भरता बाहेरून आटा विकत आणण्यावर फोकस व्हायला लागलेला आहे. पूर्वी वर्षातून 1 किंवा 2 वेळा बाहेर हॉटेलिंग होत होतं, ते आता आठवड्यातून 1 ते 2 वेळावर आपलं शिफ्ट झालेलं आहे. भविष्यात याचं प्रमाणसुद्धा वाढणार आहे. वर्षातून 1 किंवा 2 वेळा कपडे घेणारे आपण आता वर्षभरातून कपडे घेण्याचं किंवा इतर वस्तू खरेदी करण्याचं प्रमाणसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर वाढू लागलेलं आहे. ग्राहक वर्ग हा खर्च करायला तयार आहे. अशातून आपल्याला जे ग्राहक चांगल्या क्वालिटीसाठी आणि ब्रँडिंगसाठी खर्च करायला तयार आहेत अशा ग्राहकांसोबत जर आपण कनेक्ट झालो तर आपल्या व्यवसाय वाढीसाठी खूप मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध आहेत. आणि सध्या बाजारामध्ये जेनझी यांची बाईंग कॅपॅसिटी खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. तर जेनझी म्हणजे काय, तर 1997 साली तर 2012पर्यंत ज्यांचा जन्म झालेला आहे अशा त्या जनरेशनला जेनझी असं म्हटलं जातं. या जेनझींची आधीची पिढीने खूप मेहनत करून पैसा कमवून ठेवलेला आहे. या जेनझींच्या हातामध्ये हे सुखवस्तू कुटुंबामध्ये जन्माला आलेले आहेत. म्हणजे आज तुम्ही बघाल की आपल्याबरोबरचे आता जे मुलं कॉलेजला आहेत किंवा जे जॉबला लागलेले आहेत यांच्या फॅमिलीज कम्पॅरेटिव्हली आपलं बालपण जसं गेलं त्यांच्यापेक्षा यांचं बालपण सुखवस्तूमध्ये गेलेलं आहे. यामुळे यांना गरिबीची तितकीशी जाणीव नाही. सोबत यांना जॉब्स वगैरे खूप चांगल्या पद्धतीने उपलब्ध झालेले आहेत, मोठे मोठे पॅकेजेस मिळालेले आहेत. असं असताना यांना पैसे खर्च करण्यासाठी हे जेनझी तयार आहेत. यांना क्रेडिट कार्ड सगळंच उपलब्ध होतात, त्याच्यामुळे क्रेडिट कार्डद्वारे सुद्धा कर्ज घ्या पण मजा करा, एन्जॉय करा या गोष्टीवर ते फोकस ठेवतात. यांचं एकच टॅगलाईन आहे, योलो. योलो म्हणजे काय, तर you only live once. आपण आयुष्य एकचदा मिळणार आहे, त्यामुळे मजा करा, एन्जॉय करा आणि बिंदास खर्च करा. अशी खर्च करणारी एक मोठी पिढी सध्या बाजारामध्ये तयार होते. असं असताना नव उद्योजकांना, नव व्यावसायिकांना बाजारामध्ये खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत. आमचा व्यवसाय चालेल का, आम्हाला कस्टमर मिळतील का, हा प्रश्नच नाही आहे. बाजारामध्ये खूप मोठी मागणी निर्माण होते, ग्राहक वर्ग निर्माण होते. फक्त गरज आहे आपल्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला देखील नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचे असतील तर त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला त्यासाठी मार्गदर्शन करतील. त्यासाठी आम्ही भविष्यामध्ये नवीन कोर्सेस किंवा नवीन काही ऑनलाईन वेबिनार्स या सगळ्या गोष्टींचं आयोजन करणार आहोत. त्याबाबत तुमचे काही सजेशन असतील तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून त्यासाठी सुद्धा आम्ही आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा चांगल्या सोप्या मराठीमध्ये आणि प्रॅक्टिकली या सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्न करू. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे नव उद्योजक आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा ही माहिती पोहोचेल किंवा ज्यांचे ऑलरेडी व्यवसाय आहेत त्यांना देखील या विषयीची माहिती होईल. अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.